नमस्कार मित्र हो, लग्नानंतर होईलच प्रेम या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ आणि नंदिनी हे रूममध्ये आलेले असतात आणि ते बोलत असतात. तर नंदिनी पार्थला बोलते की घरातील सगळीच मंडळी चिडचिड करतात. तर पार्थ बोलतो की माझ्यावरती पण घरातली सगळी मंडळी चिडचिड करत असतात. तो बोलतो की आई सांगते की जीवा लहान आहे, त्याला सांभाळून घे, आणि पप्पा बोलतात की तू मोठा आहे त्यामुळे तू जीवाला सांभाळून घे, असं तो बोलत असतो. तर पार्थचं हे बोलणं ऐकून नंदिनीला थोडं वाईट वाटतं. तर नंदिनी बोलते की तू काळजी करू नको, सगळं ठीक होईल. तर हे बोलणं ऐकून पार्थला राग येतो. तर तेवढ्यात रम्या आणि काव्या हे रूममध्ये येतात आणि काव्याला धक्का बसतो. पार्थ आणि नंदिनी हे रूममध्ये असतात, त्यामुळे काव्याचं मन कासावीस होतं आणि रम्या बोलते की नंदिनी तू पार्थच्या रूममध्ये काय करते आहे, ही पार्थची रूम आहे, तिकडे जीवाची रूम आहे, तू चुकून पार्थच्या रूममध्ये आलीस असं ती बोलते. त्यामुळे नंदिनीचं मन दुखावलं जातं. तर काव्यासुद्धा हर्ट होते. तर नंदिनी बोलते की बाहेर नंदिनी आणि जीवा यांचं नाव लिहिलं होतं, त्यामुळे मी या रूममध्ये आली. तर रम्या बोलते की तुझी चुकी झाली आहे, तुला डोळ्याने दिसत नाही का? आणि ती नंदिनीचा हात धरून रूमच्या दरवाजापर्यंत आणते आणि रम्या बोलते की या दरवाजावरती बघ, पार्थ आणि काव्या यांचं नाव लिहिलेलं आहे. हे बघून नंदिनीला धक्का बसतो आणि तिचे डोळे पाणावतात. तर आणि रम्या नंदिनीला पार्थपाशी नेते आणि सांगते की तुझ्याकडनं चुकीनं झालं असेल. आणि ती काव्याला बोलते की काव्या, नंदिनीकडनं हे चुकीनं घडलं आहे, तिला ती रूम माहिती नव्हती, त्यामुळे ती अचानक या रूममध्ये आली असं ती बोलते. तर काव्याला सुद्धा धक्का बसतो आणि रम्या बोलते की नंदिनी आणि जीवा तुमची रूम तिकडे आहे, तुम्ही तिकडे जा असं ती बोलत असते. त्यामुळे काव्याचं मनसुद्धा कासावीस होतं. तर पार्थला हे सर्व बघून राग येतो आणि तो काहीच न बोलता शांत बसतो. तर तेवढ्यात नंदिनी रूममधून बाहेर जाते आणि पार्थ रम्याला बोलतो की तू आता काही बोलू नको, तू लगेच बाहेर जा असं तो चिडतो आणि रम्याला बोलतो. त्यामुळे रम्यासुद्धा रूम सोडून बाहेर निघून जाते. तर इकडे काव्याला राग येतो आणि काव्या घरातील सगळी सामानं आदळआपट करत असते. तर पार्थ बोलतो की काव्या, तुझा राग मी समजू शकतो, तू काळजी करू नको, तू शांतपणे इथे झोप, मी बाहेर जातो असं तो बोलतो आणि तू आदळआपट करू नको, थोडीशी शांत हो असं तो बोलतो आणि तो बाहेर निघून जातो. आणि हे ऐकून काव्या थोडी शांत होते आणि ती शांत बसते आणि तिच्या मनामध्ये खूप वेदना होत असतात. तर या सगळ्या प्रकारावरून रम्याचं मन आनंदित होतो आणि ती बोलते की या दोघांमध्ये भांडणं लागले आहेत, ते खूप चांगल्या प्रकारे लागले असं ती बोलत असते आणि स्वतःशी मनामध्ये हसत असते. तर इकडे नंदिनी जीवाच्या रूममध्ये येते आणि जीवाची रूम ही सजवलेली असते. हे बघून नंदिनीचं मन दुखावलं जातं आणि ती घरात हळुवारपणे जाते आणि तिचं मन हे जड झालेलं असतं आणि ते घरातील सजावट बघून तिच्या मनाला खूप वेदना होतात आणि ती शांत बसलेली असते. तर तेवढा जीवा रूममध्ये येतो आणि रूमची सजावट बघून जीवाला सुद्धा खूप त्रास होतो आणि तो घरातील सगळे लावलेले फुगे तो फोडतो आणि घरातील सगळी सामानं ती अस्ताव्यस्त करतो आणि नंदिनीला बोलतो की तुला तर माहिती आहे आपलं लग्न कसं जमलं आहे, ते आपल्या इच्छेविरुद्ध ते झालं आहे, त्यामुळे आता आपल्याला हे सगळं काही करायचं नाही आहे असं तो नंदिनीला बोलतो आणि सांगतो की तू शांतपणे इथे झोप, मी खाली झोपतो. आणि जीवाला खूप राग आलेला असतो आणि तो घरातील सगळी सामानं अस्ताव्यस्त करून खाली झोपायला जातो. तर नंदिनी बोलते की तू खाली झोप, मी इथं वरती झोपते आणि ते मनाशी बोलत असते की जीवा तू काळजी करू नको, काव्या खूप वेडेपणानं वागत आहे, तिला काहीही समजत नाही, ती सध्या खूप त्रासात आहे असं ती बोलते. त्यामुळे मला थोडे दिवस लागतील, त्यामुळे तू काळजी करू नको, मी काव्याला समजावते असं ती मनाशी बोलत असते आणि ती घरात शांत बसते. तर इकडे पार्थ रूममधून बाहेर आलेला असतो आणि तो जड मनाने बाहेर झोपलेला असतो. तर इकडे नंदिनी तिची काळजी करत असते. दोघांच्या मनामध्ये एकमेकाबद्दल प्रेम असतं. इकडे पार्थ नंदिनीची आठवण काढत असतो तर नंदिनी पार्थची आठवण काढत असते. एकीकडे काव्या जीवाच्या आठवणीनं व्याकुळ होत असते तर जीवा इकडे काव्याच्या आठवणीनं व्याकुळ होत असतो. चौघांमध्येही प्रेमाची भावना ही जागृत होत असते, पण एकमेकांच्या आठवणीनं त्यांचं मन हे व्याकुळ होत असतं. आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.